नमस्कार, मी तुम्हाला आज मस्त असा मऊ लुसलुशीत उपवासाचा शिरा करून दाखवणार आहे. हा बघा, आता मस्त असा मऊ लुसलुशीत शिरा आपला तयार होतो, सुंदर असा. रोज रोज आपण तेच तेच खातो, खिचडी खातो, वडे खातो, तर असा मस्त सुंदर असा शिरा आपला तयार होणार आहे उपवासाचा. तर नक्की बघा पूर्ण रेसिपी. आज मी एक मस्त असा पदार्थ बनवते उपवासाचा. आषाढी एकादशी पण आहे आणि आपण उपवासाला रोज रोज खिचडी, साबुदाणा वडा किंवा असं काही करत असतो. तर मी आज वेगळा पदार्थ बनवते. इथं मी त्याच्यासाठी एक चमचा तूप घेतलेलं आहे, ते तापलं आहे चांगलं. त्याच्यासाठी इथं वरीचे तांदूळ घेतलेत, म्हणजे याला काही ठिकाणी भगर म्हणतात. हे स्वच्छ निवडून घ्यायचे, एखादा बारीक खडा वगैरे असेल तर पदार्थ आपला खराब होतो. तर हे आता वरीचे तांदूळ छान मीडियम गॅसवर फुलवून घ्यायचे अगदी. मग आपला शिरा आहे तो खूप छान मोकळा होतो, मस्त होतो तयार. आणि कसं आहे बघा, उपवासाला आपण बरेच पदार्थ खातो, रताळी खातो, त्यानंतर रताळ्याचे थालीपीठ करून खातो, थालीपीठं पण उपवासाची खातो. त्यानंतर खिचडी सर्रास असते, साबुदाणा वडा असतो, बटाट्याची भाजी असते. तर ह्याच्यामध्ये जर हे थोडासा गोडाचा पदार्थ तुम्ही उपवासाचा केला तर तो खूप छान लागतो आणि मस्त लागतो. तर ह्याला मी अगदी पाच सात मिनटं मीडियम गॅसवर परतून घेते. आमच्या घरी कसं आहे, खिचडीपेक्षा ना वड्यांपेक्षा खिचडीपेक्षा हा गोड शिरा असतो कधी कधी, कधी कधी ह्याचाच उपमा असतो, तोही खूप छान लागतो. वरीचा उपमा मस्त लागतो आणि हलकं पोट राहतं, पोट काही जड वगैरे होत नाही आणि पचायला पण हलका असतो, वरी पचायला पण हलकी असते. त्यामुळे जास्त आमच्याकडे हेच बनतं, कधीतरी गोड शिरा, कधीतरी उपमा वरीचा. तर हे आता छान परतून घेऊया. आता ह्याला अजून दोन तीन मिनटं मी परतून घेते, मग आपली वरी छान फुलली जाईल. छान परतून झाली आहे आपली वरी. वरीचे तांदूळ किंवा भगर जे काही तुमच्याकडे म्हणत असते, नाशिक साईडला ह्याला भगर म्हणतात, सिंधुदुर्गाकडे आपण गेलो तर तिकडे वरीचे तांदूळ म्हणतात. बऱ्याच ठिकाणी बरीच नावं आहेत त्याला. तर हे आता आपले पाच सात मिनटं परतून झाले, आता ह्याला काढून घेऊया. आता मी त्याच कढईमध्ये तीन वाट्या पाणी घेणार आहे. एक वाटी आपली वरई आहे, वरई तांदूळ, त्याच्यासाठी तीन वाट्या पाणी घ्यायचं घेते मी. मी कायम असंच घेते, कोणी कोणी अडीच वाट्या घेतात. तो गरम गरम असताना मऊ राहतो, थोड्या वेळानं मग तो थोडा थोडा कोरडा होत जातो. त्यामुळे मी तीन वाट्या पूर्ण पाणी घेणार आहे.
आता ह्याला चांगली उकळी येऊ दे. पाण्याला उकळी येते. गोडामध्ये थोडंसं मीठ पाहिजे म्हणजे चांगलं लागतं. थोडंसं मीठ टाकलंय. आता मी एक वाटी हे घेतले, आपले वरीचे तांदूळ घेतले, तर त्याला अर्धी वाटी मी गूळ घालते. तुमच्या चवीनुसार तुम्ही घ्या. अर्धी वाटी गूळ घेतला आहे मी आणि दोन चमचे साखर घेतली, म्हणजे त्याने ना चव खूप छान येते. थोडंसं जसं आपण मीठ म्हटलं आहे ना तसं गोडामध्ये थोडीशी साखर टाकायची, म्हणजे त्या पदार्थाची चव वाढते. ह्याला आता छान उकळी येऊ दे. वेलची पावडर. आता छान उकळलंय, सगळं विरघळलंय. आता आपण थोडं थोडं हे टाकूया. काय मला डाव्या हातीनं येत नाही, माझा कॅमेरा ॲडजस्ट होत नाही दुसऱ्या बाजूला. असं आपण सगळं मिक्स करून घेऊया. गॅस थोडासा बारीक करायचा. गूळ आहे ते तुम्ही पहिलं शिजवून घेतली वरीचे तांदूळ आणि नंतर गूळ आहे ते टाकलं तरी चालतं शिजल्यानंतर. दोन्ही पद्धतीने करता येतं. मी तसंच बनवते, पण आज घाईघाईत टाकलं ते मी पहिलं पाण्यामध्ये. पहिलं मी शिजवून घेते वरीचे तांदूळ, शिजल्यानंतर मग गूळ वगैरे टाकते. तर आता याला आपल्याला थोडं असंच शिजवायचं आहे, नंतर मग झाकण मारायचं त्याच्यावर. दोन तीन मिनटं असंच शिजवून घ्यायचं, हलवत राहायचं. आता आपण याला झाकण देऊया आणि बारीक गॅस करून झाकण द्यायचं आहे, कमी गॅसवर ठेवायचं आहे, शिजू द्यायचं असंच. आता बघूया काढून. मस्त झाली तयार बघा, मस्त आपला शिरा तयार झालाय. तीन वाट्या पाणी टाकलं का तुमचं शिरा कुठलाही असू दे, रव्याचा असू दे, वरीच्या तांदळाचा असू दे, तो मऊ लुसलुशीतच होणार आणि जास्त वेळ मऊ राहतो तो. मस्त झालाय बघा, बघा मस्त असा शिरा झालाय. आता याच्यावरती काजू आहेत घरात, त्यामुळे काजू टाकते. आता परत दोन मिनटं आपण झाकून ठेवूया. वाफ आहे ती कोंडून राहू दे. मस्त तयार झाला आहे बघा शिरा, सुंदर असा वरीच्या तांदळाचा शिरा मऊ लुसलुशीत उपवासासाठी तयार आहे. आवडला तर लाईक शेअर नक्की करा आणि शिरा नक्की करून खा. आता परत दोन मिनटं मी ठेवते. आपला वरीचा शिरा झालेला आहे, तयार आहे. गरम गरम आहे तोपर्यंतच आपण त्याच्यावर थोडंसं एक चमचा वरून तूप घालूया, छान चव येते.
आणि मिक्स करून खायला घेऊया. मऊ लुसलुशीत गरमागरम आपला वरीचा शिरा, भगरीचा शिरा तयार आहे. नक्की या उपवासाला ट्राय करा. धन्यवाद.